ना खवा न मावा पण आपण अगदी दुधाच्या फ्लेवरची बर्फी आपण आज घरी घरीसुद्धा बनवणार आहोत तर आपण बाहेरून बाहेर मिठाई आणतो तर बाहेरची मिठाई खव्यापासून बनलेली असते त्या खव्यामध्ये काही भेसळ असते किंवा ही मिठाई कधी तयार केलेली असते किंवा त्यामध्ये काय काय टाकलेलं असतं आपल्याला माहीत नाही त्यामुळे बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच दहा मिनिटात घरच्या साहित्यात तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी आपण अगदी सहज पटकन अशी करू शकतो आता घरातल्या मंडळींना कधीतरी गोड काहीतरी खावंसं वाटतं पेढे बर्फी तर अशा पद्धतीने आपण ही जर बर्फी किंवा याच मिश्रणाचे आपण पेढेसुद्धा करू शकतो तर आता बघा मी तुम्हाला दाखवते अगदी हलक्या हाताने ही सहज अशी तुटून तुटते किंवा तोंडात टाकता सहज विरघळली जाते तर ही बर्फी आपण कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत नमस्कार मी रेश्मा रेशमाच रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत तर आपल्याला पहिल्यांदा लागेल मिल्क पावडर तर मिल्क पावडर जवळपास सगळ्यांच्या घरामध्ये सहज आता मिळते कारण कोणतीही गोड पदार्थ करायचा असला तर जास्त करून आपण दुधाऐवजी मिल्क पावडर कायम वापरतो तर आता दोन वाट्या मी मिल्क पावडर घेतलेली आहे तुम्ही कोणत्याही कंपनीची पण चांगल्या कंपनीची घ्या तर मिल्क पावडर मी दोन वाट्या घेतलेली आहे आता एका कढईमध्ये ज्या कढईत आपल्याला हे मिश्रण करायचं आहे त्या कढईमध्ये आपण आता पहिल्यांदा पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे कढईमध्ये तर वितळून घेतलं आहे मी आणि त्यातच अर्धी वाटी दूध घालायचं आहे आता हे दोन्ही एक चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता गॅस अगदी कमी ठेवायचा आहे जास्त मोठा करायचा नाही कारण हे मिश्रण आपलं कढईला लागू शकतं त्यामुळे जास्त करून तुम्ही नेरले पॅनच वापरा आता हे दोन्ही साहित्य एकदम मिक्स केल्यानंतर आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत मिल्क पावडर आता हे दूध आणि तूप थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं थंड असलं तरी चालेल पण जास्त गरम करून घेऊ नका कारण मिल्क पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये गुठळ्या होतील आता आपण कोमट झाल्यानंतर आपण त्यात आता टाकणार -ता ता आहोत मिल्क पावडर आता ही मिल्क पावडर थोडीशी अगदी बारीक असते त्यामुळे यामध्ये कितीही हलवलं तरी गुठळ्या होण्याची शक्यता असते पण आता आपण हे हलवून घ्यायचं आहे आता एकसारखं व्यवस्थित आपण हे सगळं एकत्र करून घेऊयात पहिल्यांदा आणि हे जे मिश्रण आहे तुम्हाला जर घट्ट वाटलं जास्त तर एक ते दोन चमचे तुम्ही दूध त्यामध्ये घालवू शकता आता व्यवस्थित असं हे मिश्रण आपण मिक्स करून घे घ्यायचं आहे तर बघा अशा पद्धतीने अगदी दहा मिनिटाच्या आतच आपण ही बर्फी तयार करू शकतो अगदी घरातल्या मंडळींना कोणाला गोड बर्फी पेढे बऱ्याच जणांना आवडतात ते खावीशी जर वाटले तर तुम्ही अशा पद्धतीने ही बर्फी किंवा पेढेसुद्धा करू शकता या मिश्रणाचे आपण पेढेसुद्धा बनवू शकतो तर बघा आता हे मिश्रण आपण सगळं एकजीव करून घेतलं आहे आणि आता ही मिल्क पावडर थोडीशी गोड असते त्यामुळे ही जी पिठीसाखर आहे आपण अर्धी वाटी पिठी साखर घातली आता तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पिठीसाखर जास्त वाढवू शकता आता बघा पिठीसाखर टाकल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ होतं आणि मग पातळ झाल्यानंतर आपण हे सगळं चांगलं हलवून घेऊन गाठी मोडत मोडत मिक्स करायचं आहे म्हणजेच ही बर्फी जी आहे चांगली मस्त स्मूथ अशी मऊ होते आता यामध्ये थोड्याशा गाठी होतातच पण त्या मोडत मोडत आपण हलवून घ्यायचं आहे तर पटकन गरम किंवा पातळ आहे तोपर्यंतच ह्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या किंवा नंतर परत मग हे जे मिश्रण आहे पुन्हा घट्ट व्हायला लागतं आणि हे मिश्रण जे आहे ते जास्त घट्ट करायचं नाही कारण बर्फी मग परत कडक होते तुम्ही आता याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता अगदी अशा पद्धतीचंच टेक्स्चर पाहिजे जास्त आपण आता हे गॅसवर ठेवायचं नाही आहे जर जास्त वेळ ठेवली तर बर्फी कडक होते मात्र तर आता यामध्ये आपण तुम्हाला जर जो फ्लेवर आवडत असेल तुम्ही केवढा इन्सेन्स घालू शकता किंवा कोणतंही इसेन्स तुम्ही आवडत असेल तो घालू शकता वेलदोडे पावडर घालू शकता पण मला दुधाचा फ्लेवर आवडतो त्यामुळे मी यामध्ये काहीही घातलेलं नाही हे बघा अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालं की आपण गॅस बंद करायचा मी गॅस बंद केलेला आहे आता हे गुठळे आपण मोडून घ्यायच्यात तर आता हे थंड झाल्यानंतर पुन्हा अगदी घट्ट होतं अजून थोडंसं आपल्याला सध्या दिसतंय थोडंसं पातळ आहे पण नंतर घट्ट होतं आता बघा आपण आता हे मिश्रण थोडंसं हलवून हलवून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे पण जास्तही थंड करायचं नाही थोडंसं कोमट झा होईपर्यंतच आपण हे मिश्रण जे आहे तर ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आता तोपर्यंत आपण आता एका प्लेटमध्ये आपण ज्या प्लेटमध्ये आपल्याला ह्या बर्फी सेट करायची त्या प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्याच मिश्रणाचे आपण पेढेसुद्धा बनवू शकतो पण आज आपण आता बर्फी बनवतो आहे त्यामुळे प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं आहे सगळ्या आणि आता हे जे मिश्रण आहे थोडंसं कोमट झालं आहे आपण आता लगेच ते जोपर्यंत हाताला सोसवतं असं पद्धतीने जर मिश्रण झालं की आपण हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे अगदी पीठ जसं मळतो तसं मस्त दाबून छान असं हे मळून घ्यायचं आहे म्हणजे ही जी बर्फी जी आहे अगदी गुठळ्या त्यामध्ये राहत नाही आणि मऊ आणि छान स्मूथ अशी ही बर्फी आपली छान हो तयार होते आता त्या प्लेटमध्ये हे मिश्रण जे आहे आपण आता हे काढून घ्यायचं आहे आणि आता हातानेच आपण आता हे छान पसरवून घ्यायचं आहे तर व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे तुम्हाला जाड पातळ कसं आवडत असेल तशा पद्धतीने हे सगळं आपण पसरवून घेऊयात आणि आता हे जे आयताकृती शेपमध्ये मी हे पसरवून घेते बघा आणि व्यवस्थित सगळ्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित सरळ करून घेते मी उलटण्याच्या साहाय्याने म्हणजेच आपल्याला व्यवस्थित त्याच्या वड्या कापता येतील तर बघा आता मस्त असं मी आयताकृती शेप दिलेला आहे आणि ही जे मिश्रण आहे व्यवस्थित वरून प्लेन करून घ्यायचं आहे आणि चांगलं थंड करून घ्यायचं आहे तर हे वरच थंड करून घ्या फ्रीजमध्ये ठेवू नका फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही बर्फी कडक होईल तर बघा आता थंड झालेलं आहे आता आपण सुरीच्या साह्याने आपण आता ह्याच्या वड्या कापून घ्यायच्यात तर त्यासुद्धा तुम्हाला जशा आवडत असतील तशा लहान मोठ्या चौकोनी शेपमध्ये जसं आवडत असतील तशा तुम्ही करून घेऊ शकता तर बघा आता सुरीच्या सहाय्याने आपण कापून घेऊयात तर कापतानाच तुम्हाला जाणवत असेल अगदी मस्त अशा स्मूथ अशी ही आपली ही बर्फी तयार झालेली आहे आता यावरती तुम्ही डेकोरेशनसाठी तुम्ही चांदीचा वर्क लावू शकता किंवा ड्रायफ्रूट्स टाकू शकता तर मी काजू बदाम पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि अगदी मोठ्या मोठ्या साईजच्या मी ह्या वड्या कापून घेते म्हणजे बर्फी कापून घेते तर बघा अशा पद्धतीने मी ही बर्फी कापून घेतलेली आहे चाकूने तर आता हे बघा अशा पद्धतीची आपली ही बर्फी अगदी खाण्यासाठी तयार झालेली आहे हे पहा तर मस्त झटपट अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बर्फी आपली तयार होते मिठाईच्या दुकानातून आणण्यापेक्षा आपण घरी ताजी अगदी जेव्हा आपल्याला गोड खावंसं वाटेल तेव्हा लगेच आपण ही करू शकतो तर आता आपण त्यावरती टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स तर तुम्हाला जसं आवडत असतील तसे ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यावरती टाकू शकता आणि मस्त ही बर्फी बनवू शकता तर हा व्हिडिओ तुम्हाला बर्फीचा झटपट होणारा कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे दररोज व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि हे जे व्हिडिओ असतात आपले ते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील तर बघा ही बर्फी आपली मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय टेक केअर